मी तुमचा आणि राज्य सरकारचा एक दुवा आहे. राज्य सरकारच्या योजना तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने मी काम करत आहे. मी एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा आहे. माझी एवढी ऐपत नाही की मी खाजगी पद्धतीने रस्ते करेल, मुरुम टाकेल, पाणी पुरवठा करून देईल, शासनाच्या योजना जास्तीत जास्त आणेल. आता ते कुठला व्यवसाय करतात ते मला माहीत नाही. आणि दहा गाड्या टाकल्या की दहा गाड्यावर तुमचा मीडियाचा एक जण कॅमेरावाला पाठीमागं जातोय, एक टँकर गेला की त्याचा पाठीमागं कॅमेरावाला जातोय. मग आता मला माहीत नाही की टँकरच्या मागं कॅमेरावाला जातोय का कॅमेरावाल्याला पुढे पाठवून दिलेलं असतं. या मला कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी नाही. तुम्हाला पाठीमागे सांगतो, सहा महिन्यामध्ये मी कुठेही उद्घाटन भूमिपूजन केलं नाही. पाच पाच दहा दहा कोटीची कामं डायरेक्ट अशी कामं चालू करून टाकलेली आहेत की मला प्रसिद्धीच्या पोटी जायचं नाही. कारण सर्व जनतेला माहीत आहे की बाबा कामं कोण करतंय. अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार काम करतोय. मला सांगायचीच गरज नाही मी काम केलंय. तुम्हाला खोटं सांगत नाही. आजपासून दिवसभर नारळ फोडलं तरी मी आचारसंहिता लागूस तर नारळ फोडू शकत नाही. एक एक गावामध्ये साठ साठ कामांचे नारळ माझे बॅलन्स आहेत, म्हणजे फोडतच नाही हो. सगळ्या गावाला माहिती आहे. मी सांगतो सरपंच तुम्ही फोडून टाका, कार्यकर्ते कोण आहे त्या ठेकेदाराला घ्या, काम चालू करून टाका, फोडून टाका. मला प्रसिद्धी करायची असेल तर तुम्हाला सगळ्याला कॅमेराला घेऊन गेलो असतो की चारी बाजूने चार कॅमेरे चालतोय कसा, बघतोय कसा, सगळ्या गोष्टी करत करत घेऊन गेलो असतो. वास्तविक पाठात सगळे तुम्ही उमेश पाटलाला विचारलं पाहिजे, तू पाठीमागील पाच वर्षात नक्की काय काम केलं, ती जिल्हा परिषदमधून काय काम केलं, कसं काम केलं, नरखेडच्या पाणी पुरवठा योजनेमध्ये कॉन्ट्रॅक्टरकडून किती टक्के पैसे घेतले. तो कॉन्ट्रॅक्टर बारामतीचाच आहे. मला येणाऱ्या गोष्टीत तुम्हाला कळून येऊन दिला, असं काय विषय नाही. परंतु जे टक्केवारी वगैरे जी असते ना, तुम्ही बाहेर हॉलमध्ये पन्नास शंभर माणसं आहेत त्यांना जाऊन विचारा, आमदार यशवंत माने टक्केवारी घेतो का शेतकऱ्याला मदत करतो. खिशातले पैसे काढून मी मग देणार, मी ठेकेदाराला पैसे देतो, दहा पाच रुपये कमी पडत घे, पण तेवढं पाय काम करून घे. तेवढं माझ्या आईबापांनी करून ठेवलेलं आहे. मला मोहोळ मतदारसंघामध्ये टक्केवारीची गोष्ट नाही. आणि एकही कार्यकर्त्यांनी येऊन सांगावं की आमदार यशवंत माने दोन रुपये घेतलेत. आणि त्या उमेश पाटलाला कशी झोप लागते ती मला माहीत नाही. अहो त्याने त्याच्या वागण्यामुळे त्याची बायकोचं सुद्धा निलंबन होण्याची वेळ आली, त्या ठिकाणी निलंबित व्हावं लागलं. बायको तहसीलदार आणि कलेक्शन करायला हा होता, आम्हाला माहित नाही का? ह्याच्या वागण्यामुळे ते चांगल्या माऊलीला त्रास झाला. आणि तुम्ही स्वतः दुसऱ्यावर टक्केवारीची भाषा करता तुम्ही. अहो तुम्ही आमचा महाराष्ट्राचा युवकांचा अध्यक्ष होता, तुमचं वागणं त्यावेळेसपासून आम्हाला माहिती आहे. तुम्ही कुठल्या लायकीचे आहात, तुम्ही कुठल्या पद्धतीचे आहात. अजितदादा पवार साहेबांनी एक असली चार बोलायला ठेवलेलं असं तुम्हाला वाटून घेऊ नका. हे कधी हाकलून देतील ते कळणार नाहीत तुम्हाला बारामतीवाली. ही पद्धत तुम्हाला सांगतो. त्यामध्ये पंढरपूर तालुका असेल, उत्तर तालुका असेल, मोहोळ तालुका असेल, फार चांगल्या प्रकारे कामं चालू आहेत.
मतदारसंघामध्ये तुमची अ, टक्केवारी खाणार आमदार म्हणून ओळख निर्माण केली जाते विरोधकांकडून, काय आहे? काय म्हणणार?
माझ्या माहितीप्रमाणे विरोधक कुणीही टीका करत नाहीत. हा उमेश पाटील जो आहे ना, ह्याच्या डोळ्यामध्ये नेहमी पिवळं दिसत असतंय. ह्याला का का आपण म्हणतो ना कावीळ झालेली आहे. ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये बोलण्याची सवय आहे. तुम्हाला सांगतो, एक मुस्लिम समाजाचा असलम चौधरी एक मार्केट कमिटीचा चेअरमन होता, त्याच्या विरोधामध्ये स्थानिक नेत्यांना भेटून हे कसं अपात्र होईल अशा पद्धतीची भूमिका घेऊन मुश्रीफ साहेबांपर्यंत गेलता. मुश्रीफ साहेबांनी सांगितलं मला की ते हा उमेश पाटील घेऊन आला होता. म्हणजे आपल्याच कार्यकर्त्यांच्या वरती केसेस लादणारा हा आहे. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे कसा काय मलाच कळत नाही. तो प्रवक्ता म्हणून काम करतोय, पण मोहोळ मतदारसंघामध्ये तो कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची भूमिका घेत नाही. त्यांच्या विरोधात त्याची नेहमी भूमिका सातत्याने मांडलेली असते.
त्यांच्याविरोधात काय कारवाईचा प्रस्ताव तुम्ही अध्यक्ष बैठकीत मांडणार आहे का?
माझ्या माहितीप्रमाणे तो एवढा मोठा नाही की त्याच्या विरोधात कारवाई करा म्हणून दादांना सांगणे, पण तो मी तर गृहीत धरत नाही आणि मी त्याच्या विरोधात कारवाई करा म्हणणं ते योग्य राहणार नाही.
आपण एस टी समाजाचे नाहीत, आपण कैकाडी समाजाचे आहेत, या संदर्भातले माझ्याकडे पुरावे आहेत असं त्यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. तुमच्या
मी आपणाला सांगतो, मी कैकाडी समाजाचा, मी कुठं लपवतोय? मी कैकाडी समाजाचा आहे. माझं पूर्वज विदर्भातले चिखली गावचे आहेत. चिखली गावचे तुम्हाला सांगतो सगळे पुरावे मिळालेले आहेत. पाठीमागं ते त्याचे हितचिंतकांनी बऱ्याच वेळा केसेस टाकले, ती त्याचे निकालही झालेले आहेत. मी माझी जात लपवतच नाही. मी एस सीतलाच आहे, मी कैकाडी समाजाचा आहे, त्यामुळे जात माझी क्लिअर आहे, माझा दाखला क्लिअर आहे, त्याच्याबद्दल माझं दुमतच नाही. मी जातचोरा मी जातचोराचा काय संबंध आहे?
तरी तुम्ही
पण ती ज्याच्या ज्याच्या पाठीशी त्यांनी जात चोरले ती बघ ना म्हणावं. ज्याच्यासाठी बोलतोय त्यांनी जाती चोरल्या त्याचं बघ ना अगोदर म्हणा. माझी जात तर क्लिअरच आहे, मी कशाला जात चोरू माझी?
ते म्हणतायत की राजन पाटलांनी कुणाला विचारून उमेदवार जाहीर केला, पक्षात कुणाला विचारलं नाही आणि हा बोगस उमेदवार आहे असं ते म्हणतायत आणि एक लाखाच्या मताधिक्याने पडेल
हे माल राजन
माझ्या माहितीप्रमाणे
आणि आम्हाला लाज वाटेल पक्षाला सांगताना.
माझ्या माहितीप्रमाणे राजन पाटील मालकांनी कुणाला विचारलं ही मी तर नाही सांगू शकत, कारण स्टेजवर डिक्लेअर केलं, पण ते मोठे नेते आहेत. माझ्या माहितीप्रमाणे ते जे बोलतात ते वरची पक्षश्रेष्ठीही त्यांना मान्यता देते किंवा त्यांनी त्यांना विचारून मान्यता घेतली असेल, ह्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही. पण ह्याला विचारून उमेदवार डिक्लेअर करणे इथपर्यंत हा मोठा नेता नाही. हा ह्याला विचारायची गरज काय? आणि ह्याला जर पसंत पडलं नसेल त्याचा निर्णय घ्यायला तो मोकळा आहे. कारण साडेचार वर्षापासून तो म्हणतोय राजन पाटलाचा आमदार मला पाडायचा, त्याच्या विचाराचा आमदार आणायचा आहे. तुझ्या विचाराचा निर्णय तू घे ना, माझा विचार मी करेल, तुझा विचार तू घे.
बोगस उमेदवार आहे म्हणून पण आरोप करतायत ते.
आता जनता ठरवते ना एकशे पंचेचाळीस गावातली बोगस उमेदवार कोण आहे का मी मी आहे का ती आहे ती.
फक्त उमेश पाटील नाही तर राजू खरे सुद्धा वारंवार तुमच्यावर टीका टिप्पणी करत आहेत की विकास कामावर काय वाटतं?
मग एका कसं आहे, त्यांना विचारा ना की बाबा ही जी विकास कामं झालेत हे कोण करत आहे. एखाद्या वस्तीवरती देखा बघा त्यांच्या पद्धतीने ते काम करतात, त्यांच्यावर टीका करायचा मला काही अधिकार नाही, कारण मी कुणावरही टीका करत नाही. तर खरेंवरती टीका करायचा काय अधिकार नाही. ते त्यांच्या पद्धतीने काम करत आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करत राहावा. टीका करल्यानंतर टीका जरी
उमेदवारी जी राजन पाटलांनी जाहीर केली त्यांनाही त्यांनी कडाडून विरोध केला आहे काल.
वास्तविक पाहता राजन पाटलांनी माझी उमेदवारी जाहीर केली, कारण पाठीमागील साडेचार पावणे पाच वर्षामध्ये मतदारसंघामध्ये विकासाच्या दृष्टीने किंवा सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका पार पाडली. वास्तविक पाहता ह्यांच्यासारख्या नेत्यांना न्याय मिळाला नसेल कारण हे हवेतील नेते आहेत, हे रूटमधले नेते नाहीत. त्यामुळे त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्या गावापासून एकशे चव्वेचाळीस पंचेचाळीस गावात जाऊन बघावं की आमदार यशवंत माने यांनी काम कशा पद्धतीने केलेले, अजितदादा पवार साहेबांनी दिलेला निधी ग्रामीण भागापर्यंत पोहोचलाय का नाही त्यांनी बघितलं पाहिजे ना. फक्त मुंबई, पुणे आणि मोहोळ नरखेड करून विकास दिसणार नाही. त्यांना प्रत्येक या ठिकाणी तुमच्या ओझेवाडीपासून त्यांनी तिकडे हागलूरपर्यंत गेलं पाहिजे. शेटफळपासून तुम्हाला सांगतो तुमच्या त्या शेवटचं गाव तुमचं बीबी दारफळ मोरवंची ह्या भागापर्यंत तुम्ही पोहोचलं पाहिजे, किंवा लांबोटीला जावा तुम्ही, इकडं गोटेवाडी त्या भागात तुम्ही जावा. तुम्हाला फक्त रोडनी जाऊन कसा विकास दिसेल तुम्हाला? तुम्हाला नॅशनल हायवेचे रोड दिसतील तुम्हाला. तुमच्या नरखेड जिल्हा परिषद गटामध्ये स्वतः जाऊन फिरा आणि त्या गटामध्ये आमदारने अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली राजन पाटील मालकांच्या मार्गदर्शनाखाली किती करोड रुपयाचा निधी दिलाय ते तुम्हाला प्रत्यक्ष त्या ठिकाणी गेले. तुम्ही ज्यावेळेस घरातून बाहेर पडता ना, चारी बाजूचे जे रस्ते आहेत ना ते अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांनी अर्थमंत्री असताना पहिल्यापासून महाविकास आघाडी सरकार असेल, महायुती सरकार असेल, या सरकारमध्येच कामं झालेली आहेत.